आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे खानापूर मतदारसंघातील एकूण 43,212 अर्ज मंजूर. अध्यक्ष अमोल बाबर. आज गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी खानापूर आटपाडी विधानसभा क्षेत्रनिहाय समितीचे अध्यक्ष अमोल बाबर यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेची बैठक पार पडली. सदर बैठकीमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या अनुषंगाने पोर्टलवर छाननी अंती पात्र ठरलेल्या खानापूर आटपाडी विधानसभा मतदार क्षेत्रामधील महिलांना योजनेचा लाभ देण्यास अंतिम मान्यता माननीय अध्यक्षांच्या उपस्थितीत देऊन शासनास शिफारस करण्यात आली. सदर बैठकीमध्ये खानापूर तालुक्यातील एकूण 23,868 व आटपाडी तालुक्यातील एकूण 19,344 अर्जांना छाननी अंतिम मंजूर देण्यात आली. यामधील तात्पुरते नामंजूर झालेल्या 3,670 अर्ज असून त्यांनी अर्जातील त्रुटींची पूर्तता दिनांक 21 ऑगस्ट 2024 पर्यंत करावी, असे आवाहन माननीय अध्यक्ष अमोल बाबर यांनी केले. तसेच अध्यक्षांनी विधानसभा क्षेत्रनिहाय समितीचा आढावा घेऊन सर्व लाभार्थ्यांना वेळेत लाभ मिळावा यासाठी सर्व संबंधितांनी सहकार्य करावे, असे आवाहन केले. मतदारसंघातील एकही पात्र लाभार्थी वंचित राहणार नाही याची दक्षता सर्व खातेप्रमुख, अंगणवाडी सेविका, सेतू व महाई सेवा यांनी घ्यावी. तसेच लाभार्थ्यांकडून अर्ज भरण्यासाठी आर्थिक मागणी करू नये. अशा प्रकारच्या घटना आढळल्यास संबंधितांवर तात्काळ कार्यवाही करावी, अशाही सूचना अध्यक्ष अमोल बाबर यांनी केल्या. यावेळी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आढावा बैठकीस अध्यक्ष अमोल बाबर, पंकज दबडे, संजय कुमार मोहिते, अशासकीय सदस्य, तहसीलदार माननीय उदयसिंग गायकवाड, मुख्याधिकारी माननीय विक्रमसिंग पाटील, गटविकास अधिकारी डॉक्टर संताजी पाटील, कलावती शेश्वरे, बालविकास प्रकल्प अधिकारी विटा सरिता उबाळे, बालविकास प्रकल्प अधिकारी आटपाडी सागर रवताळे, संरक्षण अधिकारी सुनीता सुडके, पर्यवेक्षक हे उपस्थित होते. सांगली जिल्ह्यातून मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत खानापूर आटपाडी तालुक्यातून सर्वाधिक अर्ज मंजूर करून सर्व लाभार्थ्यांनी लाभ मिळावा यासाठी प्रयत्न होईल, असे माननीय अध्यक्षांनी नमूद केले. टीप: दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी रक्षाबंधन दिवशी किंवा त्याआधी पहिला हप्ता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची भेट. STAR ONE NEWS vartman.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.